सर्पमित्र विजय पाटील मी. माझंच गाव आहे कुच्ची. सपकाळ वस्ती म्हणजे च अलीकडल्या बाजूला माझ्या जी वस्ती आहे त्या वस्तीमध्ये सर्व मळ्यातली आणि गावातली मंडळी काल्पनिक नागाची म्हणजे चिखलाच्या नागाची पूजा करून नागपंचमी साजरी करतात. त्याबद्दल माझं शतशः माझ्या चॅनलवर अभिनंदन. प्रत्येकाने महाराष्ट्रामध्ये जिवंत नागाला न इजा पोहोचवता सर्पमित्र या नात्याने मी आवाहन करतो की अशी चिखलाची प्रतिमा करून सर्वांनी पूजा करा. पोपट मामानं इथं काल्पनिक साप जे आहेत ते पूजण्यासाठी ठेवलं. हा, आणि पोपट मामा आम्ही जिवंत पकडतोय आणि पोपट मामा दरवर्षी पूजा करतोय. आणि प्रत्येकानं काल पूजा करणं फार गरजेचं आहे. पुढल्या वर्षी डॉल्बीला भावकीला हा निवड दाखवायला आता या या. आणि मित्रांनो, पोपट मामानं यावर्षी काल्पनिक म्हणजे जे नागोबाची पूजा करणारे दरवर्षी त्याची भावकी आणि तो या गावामध्ये असे चिखलमातीचे गणपती बोलवून भावनिक पूजा करतोय. त्याबद्दल त्याचं आपल्या चॅनलवर फक्त तो माझ्यासोबत जिवंत साप पकडण्यासाठी येतो, पण साप पकडत नाही. ते जे साप आहे ते वर्षातून एक दिवस गावासाठी सुंदर अशी सेवा देतो, त्याबद्दल त्याचा अभिनंदन. मित्रांनो, भक्तिभावाने काल्पनिक नागाची पूजा करणं हे सगळ्यात चांगलं आहे. जिवंत नागाला न त्रास देता कोणी अशा काल्पनिक. आणि मित्रांनो, पोपट मामाच्या तिजोरी इथं ठेवलेली आहे पोपट मामानं. आणि दिवसभर हा कार्यक्रम चालू राहतोय. आज काय माझ्या संग तू साप धरायला येणार नाहीस का? दोन्ही तुझे साप विषारी आहेत का बिनविषारी आहेत? बरे, हा विषारी साप आहेत. हा, तू काय मदत करत नाहीस त्यांना? आणि अशी गावामध्ये माझ्या नागपंचमी साजरी होते मित्रांनो. गावाच्या मध्य सेंटरला हे जे माझं गाव आहे ते मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पुढं नाही, इकडे काढलं पाहिजे.
आता कुठलं काढे गेली आता हे तर मोकळं केलंय. मला कसलं गायब झाले एकदम.
इकडे एंट्री केली जात.
आत केलं का?
एवढा कचरा काढलाय पाक तर काय नाही.
हिथनं असं आलं. बाबा हिथनं असं आलंय आणि इथं स्वच्छ होतं.
हं.
हिथनं आत आले, हिथनं तिकडे गेले शेपूट पण दिसले, पण हिथनं कुठं ह्या ह्याच्या खाली
हं.
इकडे पुढे गेले काय सांगणार
गेला असेल काय? बाबा इथे हे बुळू काय मास्तर ह्याच्या खाली गेलं असेल?
हे एवढे
नाही एवढं मोठं नाही त्याच्यात जाणार.
मोठा आहे मात्र.
मोठा आहे का इथं होल एक आहे, पण इथं पण नाही जाणार. अण्णा फरशीच्या खाली झालंयच पोकळ.
तेवढ्या जाणार.
हे बघितलं का?
विजयराव काढूया आपण इकडनं.
तंबाखू नाही.
कॉन्ट्रॅक्ट काढायला लागते हो इकडे.
काढतो की.
एवढा वर सुटणार पण नाही खांदा.
तुमचं ते हिंग आणि वासिक आहे ना भैया, त्यामुळं साप इथं राहणं मुश्किल आहे फार.
बाजार दिवस आहे. त्या कॉन्ट्रॅक्ट इकडे पुढे
अरे मारुती आत गेल्यावर, मी आत गेल्यावर विषय
नाही तू इथं होतास काय आता?
मी आत बसलो तू पोस्टर तरी बघितला मी दांड्याच्या आणि आतनं पळत आलो मी.
बल मित्रांनो, बरंच कष्ट करून हाय.
या ह्या दोन डब्यामध्ये बा. या या या. ह्याला कुठं गेला?
तुम्ही कुठनं लक्ष ठेवलं बघा सगळ्यांनी. एवढं उकरलं मित्रांनो. पाटील किराणा स्टोअर कुठल्या
हा, हे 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 ह्याच्याखाली. हे पांढरा ह्याच्या खाली.
जरा भैया तुम्ही पलीकडे जावा.
ए एक काम करा.
हा तिकडं काढत या.
विजयराव तिकडनं काढा मास्तर, तुम्ही इकडे या सांगतो. मी काढ लागतो मी आई चला या. बरोबर ह्याच्या खाली. कशा खाली सांगा चला. हे ह्याच्या ह्याच्या खाली गेला असं तिकडनं सगळं काढ.
तुम्हाला कसा दिसला?
शिफ्टी दिसली त्याची.
आमची जिरली ते आम्ही चाललो होतो. मला लई भ्या वाटतंय दुकानात साप आला की.
का
लांडगेवाडीत आम्ही एक दुकान पाच वर्षाचं क्लीन केलं दिवसभर.
वय ते कदमच.
हा घाम तुम्ही बघितला तो व्हिडिओ?
होय होय होय.
ती म्हणता लक्ष होतं इथे. त्याला किती दोन सेकंद लागेल.
सकाळी सकाळी तुम्ही टीव्ही करत होता ना
काय करतो होता?
ये रे माती.
काय बारको
मुलाखत?
बरं मुलाखत दिल्या धर आता लेक्चर आहे.
इकडे इकडे गेला, ह्या डब्याखाली आलाय बा.
कॉन्ट्रॅक्ट नाही खाली.
थोडं पडते जरा. शिफ्टी दिसली बघा एक ईद शिफ्टी आहे.
सर मी वर बसतो, मी जरा वर चढतो.
वर चढ नको, वर चढ नको, तुझ्या वर चढ नको बाब्या, खाली चढ.
गाव.
काय मोठा सीसी, अरे हो पडलं. सीसी कॅमेरात केवढं दिसलं, कुठे गेले माणूस?
अरे ही नव्वती, ए ही नव्वती काळू कुठं आहे ती?
ए, हे नव्ह.
आता धड व्हिडिओ धर.
अहो हा नव्हे सर.
ह्यो नव्वद ह्यो.
हो, ह्यो नव्ह.
मित्रांनो, तस्कर साप आहे आणि त्या व्हिडिओमध्ये हा साप आहे, फक्त मालकांना भीतीपोटी तो मोठा वाटलेला.
ए
हे माझ्याच
अहो नाही, हे वेगळा बघितलाय मी का?
शे नाही.
तस्कर साप येतो. हे माझ्या कवठेमंकाळ तालुका आहे. आज नागपंचमी आहे. दिनकर पाटील म्हणून आमच्याच पाहुणे, त्यांच्या दुकानात हा साप दिसला.
हे ह्याच्या ह्या सापाच्या सापापेक्षा मोठं साप होतं.
हा साप होता, मी व्हिडिओमध्ये पाहिलेला होता आणि तुम्हाला मी आधी सांगितलं होतं, तुम्ही फॉलोअर असून हा तस्कर साप आहे, याच्यापासून धोका नाही. आणि या भैयाला जजमेंट नसल्यामुळं तो आज तुम्हाला एक शंका सांगतो मी. तुम्हाला असं नरड्याला धरल्यावर तुम्ही चिडणार का नाही? तुम्हाला हाताला धरल्यावर बघ, तसं सापाच्या नरड्याला धरल्यानंतर येतोय.
राग येतो.
आणि हा कधीही चावत नाही, सगळ्यात गरीब साप आहे. तुम्ही असा धरायचा अबदारी कसा असा कळलं? अबदारी धरा. पहिले धरल्यातून काठी ठेवायची नाही त्याच्यावर, तो चिडतोय ना. आणि यांचं अभिनंदन दुकानदारांचं मित्रांनो, त्यांनी हा मानवी व्यवस्थित आज नागपंचमीचं वाचवलेलं आहे. पूर्वीही म्हणण्यासारखे विषारी साप वाचवल्यामुळं त्यांनी सुंदर लक्ष ठेवलं, पण आम्ही इथून निघून चाललेलो होतो आणि हा साप वाचवलेला आहे.
हो, मालकाचा दिवे काय? मालकाचा दिवे
वेगळे बरोबर आहे, वेगवेगळे. तुम्ही असा नाग धरला तर चावेल, मन्यार धरला चावेल. आणि मालक तुम्हाला महत्वाची गोष्ट आहे, मी तुम्हाला तस्कर साप आल्या आल्या सांगितलं तर व्हिडिओ पाहिला पाहिला आणि तो व्हिडिओमध्ये तुम्हाला मोठा दिसला, तो हा साप आहे.
हेच आहे रे. आर्यानं ब- आर्यानं ए आर्यानं क्लिअर बघितलं आहे सापाला.
हा
आर्या म्हणला लहान आहे म्हणला, मला घरी आल्यावर बारका आहे म्हणला.
हं. आणि तुमचं भैया अभिनंदन, पहिलं की तुम्ही ते लक्ष दिलं, आम्ही चाललो तो सगळं पुढं.
नाही, ते शंभर टक्के म्हणजे वर सरला असणार आहे म्हणलं, कारण एवढं आपण सगळं चेक केले म्हणलं.
हा नाही नाही. आणि तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये किती मोठा दिसला बघा, हा साप आहे, असा काही वेगळा नाही, फक्त भ्रम होतोय तुम्हाला. आणि आज नागपंचमीच्या या सर्वांचं मनापासून अभिनंदन.
आता कॅमेऱ्यामध्ये कसं फ्रंटला येतंय.
शुभ दिनी कवठेमंकाळ पेठेमध्ये साप वाचवल्याबद्दल. इथंच हा मित्रांनो व्हिडिओ थांबवतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा. अनुभव असल्याशिवाय कोणीही भैया साप पकडून नये, बरोबर ना? बाईट होण्यास चान्सेस होत्यात.